नमस्कार, खमंग खारेपाटमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण एक वर्ष टिकणारी कैरीची आंबोशी कशी बनवायची हे बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया.
आंबोशी तयार करण्यासाठी इथे मी 5 कैऱ्या घेतलेल्या आहेत. ह्या कैऱ्या आपण लोणच्याच्या कैऱ्या वापरायच्या नाही आहेत. या ज्या साध्या कैऱ्या भेटतात ना छोट्या आकाराच्या, त्या आपण या आंबोशीसाठी वापरायच्या आहेत. सुरुवातीला आपण हे कैरीचं हे टोक जे आहे हे आपण कापून घेणार आहोत. नंतर आपण ही कैरी सोलून घेणार आहोत. कैरी ही सोलूनच घ्यावी, नाहीतर कैरी जर सोलून नाही घेतली तुम्ही आंबोशी कालवणामध्ये सुकटीमध्ये जर टाकली तर कालवण हे कडवट होऊ शकतं, म्हणून कैरी ही सोलूनच घ्यावी. या प्रकारे सर्व कैऱ्या आपण सोलून घेणार आहोत. सर्व कैऱ्यांची सालं ही काढून झालेली आहेत. आता आपण ही कैरी कापून घेऊयात. आपण आता ही कैरी कापूया. आधी कैरीचे उभे भाग करून घेऊयात. जेव्हा आपण कैरीचे उभे भाग करतो ना तेव्हा कैरी ही एकदम पातळ कापायची आहे, म्हणजे ती लवकर अशी सुकेल. असे भाग करून घ्यायचे आहेत पातळ, म्हणजे ती कैरी लवकर उन्हात सुकेल. तुम्हाला कसे उभे किंवा तुम्ही असे आडवेही त्याचे भाग करू शकता, छोटे मोठे. कैरीची ही काप आहेत ना, हे कापून झालेले आहेत आणि जो काही हा बाटा आहे हा आपल्याला टाकून द्यायचा नाही आहे, तर हा बाटाही आपल्याला घ्यायचा आहे. तुम्हाला जर नसेल घ्यायचा तर तुम्ही नका घेऊ. कैरीचा बाटा हा मच्छीच्या कालवणामध्ये, सुकटीमध्ये किंवा आंबट गोड आपण आमटी करतो ना तुरीची, त्याच्यामध्ये जरी तुम्ही हा टाकला ना तरी खूप सुंदर असा हा बाटा लागतो. अशाच प्रकारे आपण ह्या सर्व कैरीचे काप कापून घेऊयात. सर्व कैऱ्यांचे हे काप कापून झालेले आहेत. आता ही आंबोशी एक वर्षभर टिकण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकणार आहोत व ही व्यवस्थित अशी या कैरीमध्ये पूर्णपणे असं मिक्स करून घेणार आहोत. व्यवस्थित या बाट्याला वगैरे हे मीठ लावून घ्यायचं आहे.
जेवढा आपण मीठ व्यवस्थित असं लावू ना तेवढी आंबोशी एक वर्ष टिकते. या कैऱ्यांना पाण्याचा हात लावायचा नाही आहे, नाहीतर ही आंबोशी एक वर्षभर टिकणार नाही. ताटामध्ये ह्या कैऱ्या सुकवायला लावायच्या नाही आहेत, नाहीतर ताटाला डाग पडले तर ताटाचे डाग हे निघणार नाहीत व कैऱ्या ह्या व्यवस्थित अशा सुकल्याही जाणार नाहीत. या कैऱ्या सुकवण्यासाठी इथे मी एक टोपली घेतलेली आहे, तुम्ही सूपही घेऊ शकता. या टोपलीच्या वरती मी ही प्लास्टिकची पिशवी आहे, मी इथे आपण या टोपलीवरती ठेवणार आहे. आता ह्यावरती आपण ह्या कैऱ्या ज्या आहेत ना या सुकण्यासाठी आपण लावणार आहोत. अशा प्रकारे ह्या कैऱ्या आपण टोपलीमध्ये सुकण्यासाठी लावणार आहोत. आता ह्या कैऱ्यांना 2 दिवस कडक उन्हामध्ये सुकवून घ्यायचे आहेत. आंबोशी ही 2 दिवसात कडक उन्हामध्ये सुकलेली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर ही आंबोशी अशी कडक उन्हामध्ये सुकलेली आहे. एक वर्षभर आंबोशी टिकण्यासाठी ती बरणीमध्ये कशी भरावी? ही बरणी मी काचेची घेतलेली आहे. तुमच्याकडे जर प्लास्टिकची बरणी असेल तरीही चालेल. ती व्यवस्थित धुवून बरणी ही व्यवस्थित कोरडी करून घ्यायची आहे, तिला ओलसरपणा राहिला नाही पाहिजे. याच्यामध्ये ही आंबोशी आपण भरून घेऊयात. ही आंबोशी तुम्ही मच्छीच्या रस्स्यामध्ये, सुकटीमध्ये तुम्ही टाकू शकता. खूप सुंदर अशी ही मच्छीचा रस्सा सुकट तयार होते. आंबट गोड डाळीमध्ये देखील ही आंबोशी खूप सुंदर अशी लागते व डाळीची चव देखील वाढते. तुम्ही या प्रकारे आंबोशी तुम्ही तयार केलीत व या प्रकारे अशी बरणीमध्ये भरलीत तर तुमची ही आंबोशी एक वर्ष खूप सुंदर अशी राहील. आपण व्यवस्थित असं झाकण लावून घेऊया व ही बरणी ओलाव्याच्या जागी आपल्याला ठेवायची नाही आहे. तुम्हाला ही कैरीच्या आंबोशीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. कैरीच्या आंबोशीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा.